MIDC Khamgaon येथील प्रमोद मोहता यांच्या जगदंबा ॲग्रो इंडस्ट्रीजला 26 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. सोमवार 26 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास MIDC Khamgaon येथील प्रमोद मोहता यांच्या जगदंबा ॲग्रो इंडस्ट्रीजला भीषण आग लागली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि मोठ्या प्रमाणात मालमत्तेचे नुकसान झाले. आगीची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस व नगरपालिका अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले. दुपारी 3:30 वाजेपर्यंत 5 ते 6 गाडी पाण्याचा मारा करण्यात आला होता. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आगीचे लोळ व धुरामुळे आग विझवण्यात अडचणी येत होत्या. आगीचे स्वरूप पाहता shegaon व nandura नगरपालिका अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. तर नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनीही घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. अद्याप आगीचे कारण माहिती होऊ शकले नाही. मात्र आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. Mohammad Farooq, ANN news, Khamgaon.